सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. येवला शहरातील अंगणगाव येथे येवला नाशिक महामार्गावर असलेली दिशादर्शक कमान ही वादळी पावसाने झुकली गेली असून या कमानीचे खांब देखील जमिनीतून थोडे वर आले असल्याने संबंधित विभागाने त्वरित ही कमान दुरुस्त करावी, अन्यथा महामार्गावर कमान कोसळली तर मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. शहरातील बस डेपो परिसरात असलेले झाड देखील वादळाने उन्मळून पडले आहे.
अंगणगाव येवला ह्या रोडवरती जी अंगणगाव येथे जी बोटिंग क्लब येथे जी कमान बनवलेली आहे ती वाऱ्या वावदानामुळे कधीही पडू शकते. आजच्या वारा वावदाना म्हणजे पावसाच्या वातावरणामुळे जी गाणी झालेली आहे ती कधीही पडू शकते आणि त्यापासून एखाद्या म्हणजे कुठलीही जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने PW खात्याने याची कुठली कोणती तरी एक प्रकार म्हणजे दखल घ्यावे, अन्यथा कुठली तरी जीवितहानी होऊ शकते, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.